वाढत्या तापमानाचा फटका धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. कांद्याला चांगला हमीभाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवला होता. हा साठवून ठेवलेला कांदा अखेर सडला, त्यामुळे शेतकऱ्यांना हा कांदा फेकून द्यावा लागला आहे. धुळे तालुक्यातील उडाणे गावातील अनेक शेतकऱ्यांनी सडून गेलेला कांदा आपल्या शेतातच फेकून दिला आहे. कांद्याला हमीभाव मिळेल तसेच निर्यात बंदी उठेल या आशेवर आपण कांदा चाळीत साठवून ठेवला होता. मात्र कांद्याचे झालेले नुकसान बघता सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव निंबा जयदेव बागुल.
काय नेमकं कांदा किती आपण पिकवला होता, काय नेमकी परिस्थिती?
कांदा मी जवळपास 4 एकर लावलेला होता साहेब. 4 एकरमध्ये आलेला बरोबर आलेला आहे कांदा, पण कांदा येऊन तो कांदा वातावरण जास्तच टेम्परेचर असल्यामुळे कांदा थांबला नाही. आणि जर त्याच वेळेस जर कांदा विकला असता, भाव राहिला असता, तर मी त्याच वेळेस हा कांदा विकला असता, चाळमध्ये भरण्याची गरज आली नसती. पण शासनाने कांदा निर्यातच उठवली नाही, त्याच्यामुळे ही वेळ आली. चाळमध्ये भरण्यास आता एकच महिना जवळजवळ झालेला आहे. एक महिन्यातच हा पूर्ण कांदा काढून फेकावा लागलेला आहे. पण काय नाईलाज आहे, आता शासनाने आमच्याकडे पाठच फिरवलेली आहे, त्याला काय करणार याचं तुम्ही सांगा.
आता मागणी काय तुमची?
आता मागणी एकच आहे, जवळ आता समजा माझं जे वैयक्तिक नुकसान झालेलं आहे ते तर शासन काही भरून देणार नाही, पण जे आता माझे बाकी शेतकरी बांधव राहिलेले आहेत त्यांचं तरी नुकसान करू नये असं माझं शासनास विनंती आहे आणि मोदी सरकारला आवर्जून विनंती आहे, तर असं कधी शेतकऱ्याचं नुकसान करू नये बुवा, अशी माझी शासनास विनंती आहे.
उद्याला मोदी सरकारचा तिसरा शपथविधी होणार आहे. काय मागणी आपली, आता काय अपेक्षा आहे?
मोदी सरकारजवळ माझी अपेक्षा एकच आहे, तर शेतकऱ्यांना एवढंच काही वाऱ्यावर किंवा धारीवर धरू नये, ही माझी शेतकरी म्हणून मोदी सरकारला विनंती आहे.